की या पुणे कराराच्या पुणे करारापर्यंत आपण कसं पोहोचलेलो, याच्या बियॉन्ड आपल्याला बघता येऊ शकतं का, याच्या पलीकडे जाता येऊ शकतं का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी मूळ भूमिका आहे ते समजून घेता येऊ शकतं. जसं सरांनी सांगितलं की बाबासाहेब आंबेडकरांच्या एकंदरीत राजकीय भूमिकेची सुरुवात जी आहे ते साऊथबरो कमिशनच्या समोर जेव्हा ते आपलं मेमोरेंडम प्रस्तुत करतात तिथपासनं सुरू होते. आणि साऊथबरो कमिटीच्या समोर काय प्रस्तुत होत आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्लेम करतात आहे की अस्पृश्यांचं रिप्रेझेंटेशन हे अस्पृश्यांच्या माध्यमातूनच व्हायला पाहिजेत आहे. ही बैठक अत्यंत महत्वाची आहे. अस्पृश्यांचं जग हे फक्त अस्पृश्य समजू शकतात, अस्पृश्यांचे अनुभव हे फक्त अस्पृश्यांनाच माहित आहे आणि म्हणून त्यांची मांडणी काय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे हे वीरा शिंदे नाही समजू शकणार, हे गांधीजीही नाही समजू शकणार, हे इतर कोणीही नाही समजू शकणार, हे फक्त अस्पृश्यच समजू शकणार आहेत. आणि म्हणून त्यांनी स्वतः आपलं स्वतःच रिप्रेझेंटेशन करायला पाहिजेत आहे. हा अत्यंत महत्वाची भूमिका ते एकोणीसशे एकोणीसच्या मेमोरेंडमच्या माध्यमातून आपल्या समोर आणतात आणि मग अस्पृश्यांना रिप्रेझेंटेशन मिळायला पाहिजेत आहे या भूमिकेवर ते पोहोचतात.
चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस मध्ये हा जो पुणे करार झाला आणि त्या पुणे करार जरी आपण म्हणत असू की महात्मा गांधीजी आणि आंबेडकरांमध्ये झाला, तरी त्या पुणे कराराच्या स्वाक्षरीच्या वेळी तिथे माझ्या माहितीप्रमाणे गांधीजी नव्हते आणि गांधीजींच्या वतीने मदन मोहन मालवीय यांनी त्या करारावर स्वाक्षरी केली होती. आणि त्या पुणे करारामधील जे काही मसुदा होता किंवा त्याचं जे औचित्य होतं, त्या औचित्याची जी मांडणी होती ती आज <clears throat> Jambhulkar सरांनी आपल्या समोर खूप मुद्देसूदपणे उदाहरणं दाखल सादर केली. आपला डॉक्टर आंबेडकर अभ्यास केंद्रामार्फत वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जात असतातच आणि त्या वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांमध्ये आजच्या या कार्यक्रमाचं एक वेगळं असं वै-, वैविध्य आहे किंवा वैशिष्ट्य आहे असं मला वाटतं.